सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. मित्रांनो, देवी देवतांपासून, ऋषीमुनींपासून तर आत्ताच्या मठाधीशांपर्यंत जी शिक्षण पद्धती आपल्याला शिकवली गेली ती शिक्षण पद्धती म्हणजे gurukul. हो, जिथं शिक्षक आणि विद्यार्थी एकत्र राहतात, एकत्र खातात, शिक्षणासोबत संस्कार दिले जातात, अशा शिक्षण पद्धतीला gurukul असे म्हटले जाते. मित्रांनो, लोणावळ्यातील gurukul या वसतिगृहात किंवा या शिक्षण संस्थेचा 75वा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला. या वर्धापना दिनी निमित्त माजी विद्यार्थी, माजी शिक्षक एकत्र जमले होते. या सगळ्या वातावरणामध्ये मला असे जाणवले की मी एवढा मोठा तर नक्कीच नाही, परंतु माझ्या परीने gurukul बाबत थोडी जानकारी मी देत आहे. मित्रांनो, आत्ताच्या कलियुगात या वसतिगृह पद्धतीला हॉस्टेल म्हणजे gurukul पद्धतीला हॉस्टेल, वसतिगृह अशी नावांनी संबोधले जाते. बरेचसे पालक हे विद्यार्थी ऐकत नसतील तर तुला हॉस्टेलमध्ये टाकतो असेही म्हणताना आपण ऐकले असेल. मित्रांनो, हॉस्टेलबाबत लोकांच्या मनात काही समज गैरसमज आहे. रोजच्या जीवनाच्या धकाधकीमध्ये आपल्या पाल्यांकडे लक्ष द्यायला मिळत नाही असे पालक आपल्या मुलांना हॉस्टेलमध्ये किंवा वसतिगृहात टाकतात. तर काही पालक आपली मुलं ऐकत नाहीत, ती सुधरावी म्हणून हॉस्टेलमध्ये टाकतात. मित्रांनो, मी ऐकत नाही म्हणून हॉस्टेलमध्ये टाकलेला विद्यार्थी, पण या गुरुकुलमध्ये जेव्हा मी आलो त्यानंतर मला हॉस्टेल याबाबतची भीती तर निघून गेलीच, परंतु गुरुकुलमधल्या शिक्षण पद्धतीतनं मला बरंच काही शिकायला मिळालं. मित्रांनो, गुरुकुलबाबत मी काय सांगू? गुरुकुलचा 75वा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला आणि परत शाळेतील त्या आठवणी, त्या जागा, बाजूचे वातावरण हरवले असले तरी तिथे होते या मनात येणाऱ्या भावना जागृत झाल्या आणि आनंद झाला की आजूबाजूचे भले सर्व बदलले असले तरी माझे gurukul, त्यातील सर नाही बदलले. gurukul हे गुरुकुलच राहिले, त्याचे हॉस्टेल नाही झाले. माझे आवडते पण भीती वाटणारे मलाच नाही, पण ज्यांच्या एका नजरेतून संपूर्ण गुरुकुलचे विद्यार्थी शांत होत ते म्हणजे रवींद्र चव्हाण सर. गुरुकुलच्या 75व्या वर्धापन दिनी चव्हाण सरांच्या पुस्तकाचे प्रकाशन हा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल.
लोणावळ्यातील निसर्गरम्य वातावरणात वसलेले हे gurukul. दीपक सर, कल्याणी मॅडम, आम्हाला NCCचे ट्रेनिंग देऊन देशाच्या सैन्याची जाणीव करून देणारे गावडे सर, व्यायामाद्वारे शरीर तंदुरुस्त करणारे घोडके सर आमच्या समोर आजही तसेच उभे दिसले. या कार्यक्रमात बऱ्याच माजी विद्यार्थ्यांनी आपली मतं स्टेजवरून मांडली, पण असेही काही विद्यार्थी होते की ज्यांना स्टेजवरून व्यक्त होण्याची हिंमत नव्हती, पण मनातून खूप काही ते बोलत होते. मला खात्री आहे की सर देखील त्यांच्या मनातील हे सर्व वाचत असतील. माजी विद्यार्थी म्हणून मी या कार्यक्रमाला आपल्या समोर माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन नक्की प्रेस करा.